नमस्कार, मी mannirikulkarni the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की उन्हाळ्यामध्ये वजन वाढू नये म्हणून आंबा कसा खावा. जनरली जेव्हा पण कुठलेही फिटनेसमधले लोकं असतात किंवा वजनाबद्दल जागरूक असणारे लोकं असतात त्यांना आंबा तर खायचा असतो, परंतु एक टेन्शन नेहमी येतं ते म्हणजे वजन वाढलं तर. त्यामुळे आंबा कसा खायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. याच्यात तीन टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप म्हणजे आंबा हा ब्रेकफास्टच्या वेळी तुम्ही खाल्ला तर त्याचे बेनिफिट्स तुम्हाला चांगले मिळतील. दुसरी गोष्ट, आंबा हा जेवणामध्ये किंवा आहारासोबत अन्नासोबत कधीही खायचा नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आंबा हा संपूर्ण होलसम फ्रूट म्हणून खायचा आहे, त्याचा रस करून तुम्ही जेवणामध्ये त्याचा समावेश करू नका. त्याशिवाय आंब्यामध्ये साखर, दूध या गोष्टी ॲड करून त्याचे साखरेचं प्रमाण, चरबीचं प्रमाण तुम्ही वाढवायचं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आंब्यात असणारे बेनिफिट जसं की vitamin A, vitamin D, potassium, magnesium याचे बेनिफिट्स निश्चितच मिळू शकतात. अशाच छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.